राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं गुरुशिष्य परंपरेला उजाळा देत विविध कार्यक्रम पार पडले. ज्ञानाचा प्रकाश सर्वांपर्यंत पोहोचवणाऱ्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तारळेच्या न्यू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमा साजरी केली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह पालकांचंही पाद्यपूजन करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या न्यू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष उपक्रम राबवला. गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशानं शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं पाद्यपूजन करून विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमा साजरी केली. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक AM Patil यांनी दीपप्रज्वलनानं केली. उपस्थितांचं स्वागत प्रज्ञा पाटील यांनी केलं. त्यानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक, कर्मचारी आणि पालकांचं पाद्यपूजन करून सर्व गुरूंना वंदन केलं. विद्यार्थ्यांनी गुरुजनांच्या पायावर दुधाचा अभिषेक केला, तसंच फुलं वाहून पूजा केली. त्यानंतर गुरुजनांचा श्रीफळ देऊन गौरव झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी गुरूंविषयी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला शिक्षण संस्थेचे सचिव Prashant Patil, Malubai Sutar, Ashwini Sable, Kumar Teli, SR Jamal, VV Patil, Aarti Patil, ND Patil, SR Gore, SP Dawari, Omkar Kamble उपस्थित होते.